शिवाजी महाराजांचा उल्लेख करताना काय म्हणावं, काय वर्णावं शिवाजी महाराजांचं वर्णन? असा पुरुष झाला नाही आणि यापुढे होणे नाही. युगपुरुष. मला लोक म्हणतात, अहो वामनराव jeevanvidya jeevanvidya म्हणजे काय, आम्हाला एक उदाहरण देऊन सांगा. शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ना, त्या चरित्राचा जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला jeevanvidya तंतोतंत कळेल. कुठे माघार घ्यायची, कुठे तह करायचा, कुठे आक्रमण करायचं, कुठे गनिमी काव्याने लढाई करायची. मैदानात लढाई करण्याची सोय नाही कारण सैन्य थोडं, म्हणून गनिमी कावा. मोडेन पण वाकणार नाही असं मराठीबद्दल, मराठी माणसाबद्दल बोललं जातं. पण मी तुम्हाला खरं सांगू का, माझं म्हणणं असं आहे, वाकेन पण मोडणार नाही. तर मोडला तर गेला ना फुकट, पण वाकला तर पुन्हा उभा राहील. शिवाजी महाराजांनी तेच केलं. जेव्हा काही इलाज नाही तेव्हा ते वाकले. औरंगजेबाच्या दरबारात जायची त्यांची मुळीच इच्छा नव्हती, पण तरी पण जावं लागलं, इलाजच नव्हता, वाकले. पण वाकले कशासाठी? ताट उभे राहण्यासाठी. आणि ते राहिले. पळायची वेळ आले पळाले. मी पळणार नाही, मी मरेन पण शत्रूला पाठ दाखवणार नाही, असं शिवाजी महाराज बोलले नाहीत. शिवाजी महाराज म्हणाले, आता पळणं हाच खरा धर्म, कारण धर्माचं रक्षण करायचं असेल तर पळायला पाहिजे. आणि ते पेटाऱ्यात बसून पळाले. अर्थात पेटाऱ्यात बसून पळाले का कसे ते अजून कोणाला माहीत नाही. शिवाजी महाराजांचं काय वैशिष्ट्य पहा. शिवाजी महाराज आग्र्याहून पळाले, ते कसे पळाले ते अजूनपर्यंत कोणालाही ठाऊक नाही. पेटाऱ्यात बसून म्हणतात, पण मी विचार असा केला, शिवाजी महाराज काय लहान मूल होतं काय पेटाऱ्यात बसायला? 8 जण होते ते, आणि ते पेटाऱ्यात बसणार कसे? तर पेटाऱ्यात ते काही बसले नाही. माझं जे डोकं चाललं ते सांगतो. ते त्यांनी संभाजी राजांना, ते लहान होते, पेटाऱ्यात बसवलं आणि आपण भोई झाले पालखीचे.
त्यात त्यांची युक्ती अशी की ते पुढे उभे राहिले नाही, मागे राहिले आणि मग त्यांनी पलायन केलं. असे शिवाजी महाराज म्हणजे मूर्तिमंत jeevanvidya. शिवाजी महाराज कोणाचेही शत्रू नव्हते, कुठल्याही धर्माच्या लोकांचे शत्रू नव्हते. ते शत्रू होते फक्त दुष्ट लोकांचे, दुर्जन लोकांचे, जे राजद्रोही होते, समाजकंटक होते, त्यांचे ते शत्रू होते. हे पहिलं सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं चरित्र हिंदुस्थानातल्या प्रत्येक माणसाने अभ्यास केला पाहिजे, तर हिंदुस्थान सर्व राष्ट्राच्या पुढे जाईल. आता आपला विषय सध्या जो चालू आहे तो म्हणजे शहाणपण देगा देवा. तुकारामांचा अभंग आहे, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोर तया अंकुशाचा मार, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. तुकाराम महाराज सांगतात लहानपण देगा देवा, ते बरोबरच आहे. कारण लहानपण याचा अर्थ देवा माझ्याकडे नम्रता दे, देवा माझ्याकडे अहंकार नसावा, हा त्याचा अर्थ आहे. कालच सांगितलं अहंकार हे सर्व दुःखाचं मूळ आहे आणि म्हणून अहंकार नको, मला नम्रता दे. कारण अहंकारी मनुष्य ताठ असतो, अहंकारी मनुष्य ताठ असतो आणि नम्र मनुष्य जरा वाकलेला असतो. कळलं की नाही? वाकलेला असतो. पण जे वाकतात ना ते सदैव तरतात आणि जे ताठ राहतात ते कधी उन्मळून पडती सांगता येत नाही. म्हणून महापुरे झाडे जाती ते ते लवाळे वाचती. महापुरामध्ये जेव्हा येतो महापूर तेव्हा मोठमोठी जी झाडं असतात ना, जी ताट असतात ती पडतात, कोसळतात. पण लवाळे ते असे वाकतात, डोक्यावरून पाणी जातं आणि पुन्हा हे आपले उभे. असं सांगायचा मुद्दा, कालचा जो विषय होता की आपल्या जीवनामध्ये दुःख का? आता दुःखाच्या एकंदर समस्या, संकट, त्याचा पाढा वाचला आमच्या चिरंजीवाने, हे सगळं का? याचं एकच उत्तर, शहाणपणाचा अभाव, हे एकच कारण. म्हणून शहाणपण देगा देवा. आता शहाणपण कशात आहे हा एक मूलभूत प्रश्न आहे. आपलं हित कशात आहे हे जाणणं म्हणजे शहाणपण.
आपलं हित कशात आहे हे जाणणं म्हणजे शहाणपण. आता आपलं हित कशात आहे प्रश्न आला. आपलं हित जे आहे ते कशात आहे मी सांगू का? आज जगामध्ये प्रत्येक माणूस आपलं हित शोधतो, म्हणजे सुख शोधतो, सुखी होण्यासाठी धडपडतो, सुखी होण्यासाठी प्रयत्न करतो, सुख मिळवण्यासाठी नाना तऱ्हेचे कष्ट करतो, पैसा मिळवतो, काय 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 करतो सुख मिळवण्यासाठी. पण मिळतं का सुख? सुख मिळत नाही. कितीही प्रयत्न करून बघा, सुख तुमच्या हाताला लागतच नाही. जमिनीवर पारा पडलेला असतो. त्या पाराची गंमत अशी आहे, त्या पाऱ्याला हात लावता येतो पण पारा हातात येत नाही. बघा तुम्ही, जमिनीवर पडलेला पारा हात लावता येतो पण हातात येत नाही. सुखाच्या बाबतीत त्याला हातही लावता येत नाही आणि तो हातात पण येत नाही. तो हाताला लागतच नाही आणि तो हातात पण येत नाही. कारण का? सुख मिळविण्याचे जे मार्ग आहेत आज जगात ते सगळे चुकीचे मार्ग आहेत, सगळे मार्ग चुकीचे आहेत. आणि म्हणून जगामध्ये कोणालाही सुख नाही. जगी पाहता सुख सुखी कोण आहे असं म्हटलं रामदास स्वामीने. विचारे मना तुची शोधोनी पाहे, की जगामध्ये सुखी माणूस सापडत नाही असं म्हटलेलं आहे. सुखी माणसाचा सदरा गोष्ट तुम्हाला माहिती आहे, कदाचित नसेल. एक राजा होता, त्याला सर्व होतं, सर्व होतं, काय नव्हतं असं नाही, तरी तो सुखी नव्हता, तरी तो सुखी नव्हता. म्हणून एक दिवस तो साधूकडे गेला आणि साधूला म्हणाला, महाराज मला सुख मिळत नाही हो, मी राजा असून सर्व असून मला सुख नाही, तर मी सुखी होण्यासाठी काय करू? राजा म्हणाला, सोपं आहे, तुझ्या राज्यामध्ये सुखी माणसाला शोधून काढ आणि त्याचा सदरा तू मिळव आणि स्वतःच्या अंगात घाल, तू सुखी होशील. आता राजाच तो, राजाने आपले दूत पाठवले सुखी माणसाचा शोध करायला. सगळे शोधतो, सगळीकडे शोधतायत आणि शेवटी राजाला काही सुखी माणूसच मिळाला नाही.
मग काय झालं, ते परत आले. राजा, या तुझ्या राज्यात एकही सुखी माणूस नाही, तर आम्ही आणणार कुठून सदरा? राजा साधूकडे गेला. साधू म्हणाले, हेच मी तुम्हाला सांगत होतो की जगामध्ये कोणी सुखी नाही, तू सुखी नाही याच्यामध्ये आश्चर्य ते काय? पण तो राजा जर माझ्याकडे आला असता तर त्याला सुखी माणसाचे सदरे एक नाही हजार दिले असते, आणि ते सुद्धा कुठे जायला नको, इथेच मिळते 1000. आमच्याकडे पैसेवाले नाहीत पण तरी सुखी आहेत. का? फक्त शहाणपण त्याला जीवनविद्येने दिलं. jeevanvidya आणि दुसरं काही देत नाही. उदी, भस्म, अंगारे, दुपारे, अंगठ्या, खडे काही देत नाही. मग jeevanvidya देतं काय? ज्ञान देतं. का शहाणपण येतं कुठून? ज्ञानातून येतं. म्हणून jeevanvidya हे ज्ञान आहे, हे आपण लक्षात ठेवा. ज्ञान हा देव आहे, हे लक्षात ठेवा. या देवाची उपासना म्हणजे ज्ञानाची उपासना. आज लोक देवाच्या उपासनेच्या नावाखाली कशाचं तरी उपासना करतात आणि कोणी सुखी होत नाही. पण जे ज्ञानाची उपासना करतात ते सगळे सुखी होतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ना, तुका म्हणे ज्ञान तोची नारायण. च शब्द वापरला, च ला महत्व आहे. संयुक्त महाराष्ट्र, मग च का वापरला? अशी एक गोष्ट सांगतात, ती काही खरी नाही, पण एक गंमत म्हणून सांगतो. एकदा चव्हाण साहेबांनी अत्रेंना विचारलं, का हो तुम्ही संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणा, झालाच पाहिजे कशाला म्हणता? तर अत्रेच ते हे खरं नाही, ह्या एक अत्रेने एक दिलेली थाप आहे. <laughs> असो, सांगायचा मुद्दा असा, तसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ज्ञान तोची नारायण, तोच आणि दुसरा देव नाही. म्हणून उपासना ज्ञानाची करा. jeevanvidya हेच सांगतं. jeevanvidya सांगते ज्ञानाची उपासना करा. ज्ञानातून भक्ती निर्माण होते, ज्ञानातून प्रेम निर्माण होतं, ज्ञानातून सर्व काही मिळत असतं. म्हणून ज्ञान हा देव आहे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.